नमस्कार मंडळी, तर प्रोटीननी भरलेली सोयाबीनची भाजी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी सोयाबीन 10 मिनिट गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं, त्यातून व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, आपला हा चॅनल नवीन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी इन्स्पिरेशनल म्हणजे जे वाईट अनुभव जॉब सर्च करताना, शिक्षण घेताना अनुभवले आहेत ते शेअर केलेले आहेत, नक्की बघा. तर कढईमध्ये तेल गरम करून जिऱ्या मोहरी आणि लाल मिरचीची फोडणी देऊन त्यामध्ये आपण कांदा, लसूण आणि टोमॅटोची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे, ती तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये घरातील जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते मसाले टाकायचे आहेत, मीठ टाकायचं आहे आणि ही व्यवस्थित ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. खूप कमी ग्रेव्हीमध्ये मी भाजी बनवली आहे, कारण जर वेट लॉससाठी जर भाजी खायची असेल तर आपण खूप कमी ग्रेव्हीची भाजी खायची आहे. कोरोनापासून लोकांचे वेट खूप वाढलेले आहेत, त्यासाठी मी कमी ग्रेव्हीमध्येच भाज्या बनवते, जास्त ग्रेव्हीमध्ये बनवत नाही, कारण आपण ह्या रोज रोज जर अशा तेलामधील भाज्या खाऊ तर शरीराला त्रास होतो, म्हणून फक्त एका कांद्याच्या पेस्टमध्ये ही भाजी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आपला घरचा कांदा, लसूण, मसाला टाकून व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि कढईला चिकटू नये म्हणून थोडं थोडंसं पाणी ॲड करून आपण व्यवस्थित ही ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये लास्टला मग आपल्याला सोयाबीन टाकायचं आहे. हे सोयाबीन शरीरासाठी खूप चांगलं असते. तर तुम्हाला जर खरंच या रेसिपीज माझ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ जाऊन नक्की बघा. छोटे छोटे एक्सपिरियन्सेस म्हणजे ज्याने तुमचे मोटिवेशन, जे मुलं कॉलेजला हॉस्टेलला राहतात त्यांनी हे अनुभव फेस करू नये यासाठी मी ते शेअर केलेलं आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. मी कसुरी मेथी आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आपली ही भाजी 5 मिनटे शिजल्यानंतर रेडी होते. तर चला मग पटापट सबस्क्राईब करा. नवीन चॅनल असल्यामुळे कोणी सबस्क्राईब करत नाही. तर झाकण ठेवून मी व्यवस्थित ही भाजी शिजवून घेतलेली आहे. चला तर मग आपली भाजी रेडी झालेली आहे. बघा, अगदी कमी मसाल्यामध्ये पण चविष्ट अशी भाजी बनवली.